सेनी मारो जय सेवालाल। म राजनंदनी राजेंद्र राठोड। अरे मांगन मई भीक मळच, हक्क अधिकार मळेनी। अरे मांगन मई भीक मळच, हक्क अधिकार मळेनी। आणि हक्क मळायेर हिय तो टिटवा दाबनू लागस, टिटवा दाबनू लागस। केसरिया बानो बांध पडे, गोरमाटी रयेम खूब लढे। केसरिया बानो बांध पडे, गोरमाटी रयेम खूब लढे। जते ताई सासेम सास, जते ताई सासेम सास। या ऐतिहासिक भाषेवरून या सरकारला कळाले असेल की बंजारा काय चीज आहे। बंजारा समाज एसटी आरक्षणासाठी ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात प्रचंड संख्येने मोर्चा काढतोय। यांचा विचार जर या सरकारने केला नाही तर भोंगळ्याचा सोटा हातात घ्यावा लागेल आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील कोणत्याही तांड्यात पाय ठेवायचे असेल तर 17 वेळेस विचार करावा लागेल, 17 वेळेस विचार करावा लागेल। जरी चेल्या चपाट्यांनी किंवा आमदार खासदारांनी, जरी चेल्या चपाट्यांनी किंवा आमदार खासदारांनी किंवा कोणत्याही मंत्र्यांनी पाय ठेवायची हिंमत केली तर लोक गुडघ्यापासून पाय कापतात, पण बंजारा समाज कमरेपासून पाय काढायची हिंमत ठेवतात। यांचा विचार या मतिमंद सरकाराने करावा, इतिहास नीट वाचावा आणि पाहिजे तेवढे पुरावे देण्यास आम्ही सक्षम आहोत। या सरकाराने डोके ठिकाण्यावर ठेवून विचार करावा. अजूनही वेळ गेलेली नाही. अरे मुंबई काय दिल्ली पण आमच्या पूर्वजांच्या जागेवर आहे. अरे मुंबई काय दिल्ली पण आमच्या पूर्वजांच्या जागेवर आहे. आणि हा आरक्षण कोणाच्या बापाचं नाही तर आमच्या हक्काचं आहे. हा आरक्षण कोणाच्या बापाचं नाही तर आमच्या हक्काचं आहे आणि आम्हाला आमचा हक्क भेटलाच पाहिजे, हे लक्षात घ्या. अरे सर पडो धड लढो आसान है रणभूमि, अरे सर पडो धड लढो आसान है रणभूमि, शमशेर हमारे हाथ पड़े, दुश्मन दुनिया छोड़ के भाग पड़े, दुश्मन दुनिया छोड़ के भाग पड़े। जय गोर, जय सेवालाल।